ब्रेकनंतर सुरुवातीला बातमी आहे यवतमाळमधून. यवतमाळच्या आर्णीमधील ओढ्याला पूर आलेला आहे. बैलगाडीसह शेतकरी पुरात वाहून गेला. शेतकऱ्यासह बैलजोडी थोडक्यात बचावलेली आहे. आर्णीमधील घटनेचा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. यवतमाळच्या आर्णीमध्ये ओढ्याला पूर आलेला होता आणि या ठिकाणी बैलगाडीसह शेतकरी पुरात वाहून गेलेला आहे. शेतकऱ्यासह बैलजोडी थोडक्यात या पुराच्या पाण्यापासून बचावलेली आहे. मात्र ओढ्याला मोठा पूर आलेला होता, खूप जास्त पाणी या ठिकाणी होतं. या ठिकाणाहून मार्ग काढत असताना शेतकरी आपला बैलजोडीसह वाहून जात असताना थोडक्यात बचावलेला आहे. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. साजन धाबे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. साजन, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या या ठिकाणी?
नक्कीच तृप्ती, यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. यवतमाळ जिल्ह्यासह आर्णी तालुक्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. एक शेतकरी जो आहे तो शेतकरी शेतामधून येत असताना पूर असलेल्या नाल्यावरून मार्ग काढत असताना अचानक पूर आला होता आणि त्या नाल्यातून बैलगाडी बैलगाडीसह गाय वासरू हे वाहून गेले आहे. मात्र शेतकरी जो आहे तो थोडक्यात या ठिकाणून बचावला आहे. जिल्ह्यातील छोटे मोठे जे तलाव, नदी, नाले या प्रकारच्या पाणी पातळी वाहत आहेत, मोठ्या प्रमाणात नदी नाले भरलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी असं पुलावरून वाह पाणी वाहत असताना धाडस करू नये असं जिल्हा प्रशासनाकडून वारंवार सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मात्र नागरिक या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्यांचं पालन करत नाही, सूचनेचं पालन करत नाहीत, त्यामुळे असे प्रकार घडत आहेत. तृप्ती, प्रशासनाच्या संघ सूचनेकडे लक्ष देऊन नागरिकांनी देखील सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. तृप्ती.
साजन, धन्यवाद माहितीसाठी.